सावित्रीबाई फुले आदरणीय आमदार संतोष भाऊ दानवे सोबत ॲडव्होकेट हर्षकुमारजी जाधव सोबत
एक मिनिट, एक मिनिट, समोर
सावित्रीबाई फुले यांचा
समोर समोर.
सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करावे.
थोडं मागे या ना, थोडं मागे या ना.
ही सुद्धा
एक मिनिट, एक मिनिट भाई.
आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त संतोष भोसले साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प अर्पण करावे. त्याचप्रमाणे भोकरदन पोलीस स्टेशनचे ए पी I मान्य श्री वैद्य साहेब यांना सुद्धा विनंती करतो.
सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा.
त्याचप्रमाणे ॲडव्होकेट या कार्यक्रमाचे मार्गदर्शक व अध्यक्ष ॲडव्होकेट हर्षकुमार जाधव यांना विनंती करतो. आरक्षण दिलं आणि प्राथमिक शाळेत जर कोणी गेलंच नाही तर मग त्या गरीब घरात दीनदलित असतील, मागासवर्गीय असतील, इतर मागासवर्गीय असतील, या मुलींना शिक्षणामध्ये पर्यायच नव्हता, शिक्षणाची संधी नव्हती. आणि म्हणून ही देण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिला आग्रह त्या हंटर कमिशन पुढे धरला की प्राथमिक शाळेमध्ये आरक्षण ठेवण्यात यावं, विनामूल्य शिक्षणाची सोय करण्यात यावी. अशा प्रकारे महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची मुहूर्त मिळवली, ज्याचं फलित आज आपल्याला इथे दिसते आहे. त्याचं फलित असं आहे की या देशाची राष्ट्रपती मुर्मू या सुद्धा महिला या शिक्षणानं त्या पदापर्यंत गेलेल्या आहे. या देशाची प्रथम प्रधानमंत्री इंदिरा या सुद्धा शिक्षणानं पदापर्यंत गेले आहे.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
यानंतर गजानन बँकेचे व्यवस्थापक सतीश भाऊ रोकडे यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प अर्पण करावे. यानंतर महादू शेठ व हुकुम शेठ यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प अर्पण करावे. त्याचप्रमाणे शेषराव सपकाळ, माजी नगराध्यक्ष भोकरदन यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करावे.
वहिनी सर का माम्या सर का? हा, या आता. ले बेटा सर बाजूला. हा, आता एक मिनिट. हा हा ना, इकडे पाहा.
आणि विजय बापू इंगळे यांना अशी विनंती करतो की नाम प्रश्न आहे, त्या प्रश्नासाठी उद्या सकाळी नऊ वाजता मीटिंग ठेवलेली आहे आणि मला अपेक्षा आहे की आमदार साहेबांना भाग घेतल्यानंतर गेल्या दहा दिवसापासून जो कचरा आपल्या घरात राहिलेला आहे, आपल्या उर्दू शाळेच्या ज्या मुली आलेल्या आहेत त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाची रंगत वाढवलेली आहे. मी आता केंद्रीय मंत्री दानवे साहेबांना अशी विनंती करेल की त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्यावर एक
सावित्रीबाईची जयंती आहे. ही जयंती केवळ भोकरदन शहरात नाही तर देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये आज ही जयंती साजरी होते. कारण सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांनी समाजासाठी आणि देशासाठी जे कार्य केलं ते कार्य मला असं वाटतं की सांगण्याची काही गरज नाही. स्त्री शिक्षणाची सुरुवात जर या देशात पुन्हा केली असेल तर ती सावित्रीबाईंनी केली. आणि आज आपण त्याचं कौतुक करतो की जेव्हा समाज स्त्रीला शाळेमध्ये पाठवत नव्हता आणि जेव्हा त्यांनी पुण्यामध्ये शाळा सुरू केली आणि शिकवायला जात असताना त्यांच्यावर काही लोकांनी शाही फेक म्हणा किंवा अन्य काही फेक केलं, परंतु त्याही गोष्टीला सामोरं जाऊन त्यांनी स्त्री शिक्षणाला त्या काळामध्ये प्रोत्साहन दिलं. आणि त्याचाच परिणाम म्हणून या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आज शिक्षणामुळे स्त्रिया समाज सामाजिक कारणात, राजकारणात आणि मोठमोठ्या अधिकार पदावर सुद्धा स्त्रिया गेलेल्या आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की या देशाची राष्ट्रपती ही सुद्धा एक महिला झाली. या देशाची लोकसभेची अध्यक्ष एक महिला झाली. या देशातील लोकसभेची विरोधी पक्ष नेता एक महिला झाली. आणि त्याचाच एक धागा पकडून महाराष्ट्राच्या विधानसभेत महिलांना त्या काळामध्ये तेहतीस टक्के आरक्षण मिळालं. आणि केवळ जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेपर्यंत हे आतापर्यंत सीमित होतं, परंतु या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी की जर हे आरक्षण महिलांना दिल्यानंतर जर महिला सक्षमपणानं काम करू शकत असेल, कोणी कॉर्पोरेशनमध्ये महापौर झाली असेल, नगराध्यक्ष झाली असेल, जिल्हा परिषदेची अध्यक्ष झाली असेल महिला, आणि सक्षमपणाने जर काम करत असेल तर का लोकसभेत आणि विधानसभेमध्ये महिलांना राखीव जागा द्यायला नको? आणि म्हणून मागच्या अधिवेशनामध्ये या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी महिलांसाठी लोकसभेत आणि विधानसभेत तेहतीस टक्के जागेचं आरक्षण ठेवलेलं आहे. आणि आता पुढचं चित्र तुम्हाला दोन हजार एकोणतीस नंतर सगळं दिसणार आहे. लोकसभेमध्ये एकशे ब्याऐंशी पाचशे त्रेचाळीस पैकी आज, आणि लोकसभेचा जर खासदारांचा आकडा वाढला तर त्या प्रमाणात तेहतीस टक्के, पण आजच्या प्रमाणात एकशे ब्याऐंशी महिला लोकसभेमध्ये खासदार राहणार. याचा अर्थ महिलांना पुरुषाच्या बरोबरीनं अधिकार देण्याचं काम आपल्या देशामध्ये सुद्धा सुरू झालेलं आहे. जगाच्या पाठीवर सुद्धा आपल्या देशातल्या महिलांनी नाव कमवलेलं आहे. मग बँकेची सीएमडी असो, कलेक्टर असो की कमिशनर असो, हे सगळं श्रेय जर कोणाला जात असेल तर हे सावित्रीबाईला जातं. कारण त्यांनी स्त्रियांमध्ये जर शिक्षणाची चळवळ सुरू केली नसती तर आज महिला सक्षमपणानं या ठिकाणी काम करू शकल्या नसत्या. मला असं वाटतं की हे सगळं श्रेय आपण सगळ्यांनी सावित्रीबाईला दिलं पाहिजे.